नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीने डीपी रस्ता तयार केला नाही म्हणून 1100 विद्यार्थी करतायत चिखलातून पायपीट. मनसेने जेसीबी लावून रस्ता खुला करण्याचा केला प्रयत्न. 2 दिवसात केडीएमसी निर्णय घेतला नाही तर उग्र आंदोलन करण्याचा मनसेचा इशारा. कल्याणमध्ये दोन शाळेतील 1100 विद्यार्थ्यांना चिखलात पायपीट करावी लागत आहे.
शाळेला लागून असलेल्या रस्त्याचे विकसकाने काम सुरू केले आहे. ती जागा खाजगी रस्ता आहे. तो रस्ता तयार केला जात नाही. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात मनसे कार्यकर्त्यांनी महापालिकेचा डीपी रस्ता जेसीबी लावून खुला करण्याचा प्रयत्न केला. महापालिकेने त्याला मज्जाव केला. यावेळी शाळेतील विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणात जमले होते. येत्या 2 दिवसात रस्त्यासंदर्भात त्वरित निर्णय घेतला नाही तर मनसे उग्र आंदोलन करणार असा इशारा मनसेने महानगरपालिका प्रशासनाला दिला आहे. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, या परिसरामध्ये भारतीय स्कूल आणि पोटे विद्यालय अशा दोन शाळा आहे. भारतीय स्कूलमध्ये जवळजवळ 400 ते 500 विद्यार्थी आहेत, तर पोटे शाळेमध्ये 600 ते 700 विद्यार्थी आहे. पूर्वी जमीन मालक होते. 20, 25, 30 वर्षांपूर्वी विद्यार्थी यांच्या जागेतून जात होते. विकसकाकडे विकास करताना रस्ता बंद केला, पण आम्ही त्या जमीन मालकाला, विकसकाला विनंती केली. एवढे 30-35 वर्षापासून येथून मुले जात होती. आम्ही केडीएमसी अधिकाऱ्यांना सांगितले की बाजूला डीपी आहे, त्या प्लॉटला लागून 18 मीटरच्या डीपी आहे आणि डीपी ओपन केला तर आम्हाला ही वेळ आलीच नसती. आताच त्यांचे लोकप्रतिनिधी बोरकर हे परिमंडळ 1चे उपायुक्त आहेत, त्यांना त्यांचा फोन आला होता की या सगळ्यांना मंगळवारी बैठकीला बोलवा. मंगळवारपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर येत्या 2 दिवसात जर निर्णय झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारे इशारा देत उल्हास भोईर यांनी प्रशासनाला धारेवर धरले असून या संबंधित काय मार्ग निघतो का हे पाहावे लागेल.
अल्पना गमरे आहे, अल्पना प्रमोद गमरे.
तुमचा मुलगा शिकतो का?
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे, हीच आमच्याकडून विनंती आहे. जय महाराष्ट्र.
आहे आणि माझी मुलगी आता तिसरीपासून तिथं आहे आणि खायचा खूप त्रास आहे. तिथं कचराही सुद्धा टाकतात लोक, मेलेले कुत्रे वगैरे आणून टाकतात. रस्ता बिलकुल चालायला नाही आहे. याचं काय होऊ शकत तर तुम्ही करू शकता प्लीज.
कसं आहे की ह्या परिसरामध्ये भारतीय इंग्लिश स्कूल आणि पोटे विद्यालय असे दोन शाळा आहेत. भारतीय इंग्लिश स्कूलमध्ये जवळजवळ 400 ते 500 विद्यार्थी आहेत. पोटे शाळेमध्ये 600 ते 700 विद्यार्थी आहेत. एक पूर्वी जमीन मालक होते, 20, 25, 30 वर्षापासून त्यांच्या जागेतून जात होते. विकासकाला त्यांनी विकास डेव्हलप करायला घेतला, त्यांनी रस्ता बंद केला. पण आम्ही त्या जमीन मालकाला आणि विकासकाला विनंती केली की बाबा एवढ्या 30-35 वर्षापासून हे मुलं जात होती ना, जेव्हा तुमचा कंस्ट्रक्शन चालू होईल त्याच्यानंतर बघू बंद करा. पण त्याच्या पहिले आम्ही KDMCला सुद्धा अधिकाऱ्यांना सांगितलं की बाजूला DP आहे, मग त्या प्लॉटला लागून 18 मीटरचा DP आहे. आम्हाला जर DP open केला तर आम्हाला ही वेळ आलीच नसती. तर आत्ताच त्यांचे प्रतिनिधी कोकणी म्हणून आले होते की बोरकर साहेबांचे ज्या परिमंडळ एकचे जे उपायुक्त आहेत त्यांचा फोन आला होता त्यांना की ह्या सगळ्यांना मंगळवारी मीटिंगला बोलवा. पण मंगळवार फार आहे, मंगळवारपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर ह्या येत्या 2 दिवसात जर निर्णय झाला नाही तर ह्यापेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण ह्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
बोला.
नमस्कार, जय महाराष्ट्र. या आम्ही ज्या परिसरात आलेलो आहे, RTOच्या परिसरात, त्या परिसरात दोन शाळा आहेत आणि त्यामध्ये 2 ते 2,500 विद्यार्थी आहेत. एवढ्या दिवसामध्ये त्या 2-2,500 विद्यार्थ्यांसाठी जायला यायला तिकडच्या एका स्थानिक लोकांनी त्यांच्या जागेतून, प्रायव्हेट जागेतून जायला रस्ता दिला होता. पण ॲक्च्युली इथे DP road असताना सुद्धा त्या मुलांना इकडून जायला मिळत नाही. ती भिंत आहे, सुरक्षा भिंत घातलेली आहे, पण त्याच्यामध्ये DP road झालेला आहे. तर मला वाटतं महापालिकेने या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि तो DP road जो आहे तो मोकळा करून दिला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांची असुविधा होते, विद्यार्थ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर वळून जावं लागतंय आणि ज्यांची जागा आहे त्यांनी आतापर्यंत जागा दिली हे खरं तर त्यांचं कौतुक कौतुक करायला पाहिजे. पण तरीसुद्धा महापालिका जर झोपलेली असेल तर आम्हाला जागा करावं लागेल. आज आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष उल्हासदादा भोईर यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा आणलेला आहे. महापालिकेला आणि आयुक्त साहेबांना विनंती आहे की याच्यावर लवकरात लवकर लक्षात घालायला हवं आणि हा रोड, DP road जो आहे तो मोकळा करून द्यावा. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.